कोकण, कोकणातलं घर आणि कोकणातल्या घराच्या आजूबाजूची झाडं, ज्या झाडांमधून फळं खायला मिळतात, अशी झाडं ज्याच्यातून आपल्याला चविष्ट फळं खायला मिळतात आणि काही प्रमाणात त्याच्यातून उद्योगही करू शकतो. तर नमस्कार मंडळी, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मी माझ्या आचरा अशा सुंदर अशा गावी आहे. पाठीमागे निसर्ग बघू शकताच तुम्ही. आत्ताचा हा फेब्रुवारीचा महिना आहे, म्हणजे आजची तारीख आहे पंचवीस फेब्रुवारी आणि मार्च उजाडतोय, तरी पण एवढं गरम वाटत नाही. सकाळी मस्त धुकं असतं आणि थंडावा पसरलेला असतो. असं सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे कोकणामध्ये. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे. तर आज आपण बघणार आहे कोकणातलं माझं गावचं घर आणि घराच्या आजूबाजूचा झाडं लावलेला परिसर. तर आपण आज आपल्या सर्व झाडांना पाणी देणार आहे आणि पाणी देताना प्रत्येक झाड तुम्हाला दाखवेन, कुठलं झाड आहे, कधी लावलं आहे, किती वर्षात फळ धरलं आणि त्याच्यातून आपण कुठल्या कुठल्या झाडांमधून उत्पन्न पण घेतो. चला तर जाऊया आमच्या बागेमध्ये. तर यो बघा, यो जो लाल मातीचा रस्तो इलो आतमध्ये मेन रोडवरून, आचरा मालवण रोडवरून, त्यातून आतमध्ये इल्याच्या नंतर ह्या दोन कलमाच्या मधसून किती भारी वाटतं बघा. दोन कलमा एकमेकाक चिकाटली आहेत, एक ह्या बंगल्यातला आणि एक आमच्या बंगल्यातला. आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, सुंदर असं गेट आणि पप्पांनी आमच्या कमान करून घेतल्याने यावरती, आणि ही वेल सोडल्याने या कृष्ण कमळाची. या तुमका दिसत असत तर झूम करून दाखवतोय. फुल फुलला आता,
ए
ह्या बघा
चार पाच
अजून असत ह्या बाजू गवा, ते उन्हामुळे दिसायचा नाही. चला आता आतमध्ये जाऊया. तर आता पाणी देऊसाठी आपण मोटर चालू करून देऊया. विठ्ठला. आणि कनेक्शन चालू करूया पाईपाचा. ह्या कनेक्शन कसा वरती केलेला असा टाकीत जाणारा. जर आपल्या घोया असतात, शिपाचा असतात तर ह्या चालू करायचा लागतं. ह्या बंद आणि ह्या चालू. चला आता आपण शिपून घेऊया. तर आता आपण पाणी पण शिपूया झाडांका आणि एक एक तुमका ओळख करून देत आहे. आता ही जी वेल इली आहे त्याच्यामध्ये आई आपल्याक सांगत की खयची खयची वेल आहे कृष्ण कमळाबरोबर. आई अजून काय काय याच्यामध्ये?
निळी कृष्ण कमळ हा.
निळे कृष्ण कमळ
ही निळी कृष्ण कमळ या साईडून चढली.
हं, आणि
त्याच्यानंतर हे मोगऱ्याचा.
मोगरो
हा, या बाजून या बाजून परत मोगऱ्याची वेला.
आणि मोगरा
हा, आणि सफेद कृष्ण कमळ,
म्हणजे सफेद कृष्ण कमळ, निष्ण निळी कृष्ण कमळ,
निळी कृष्ण कमळ आणि दो, दोन्ही साईडनी मोगरो.
दोन्ही साईडनी मोगरो. पावसाळ्यामध्ये मस्त सगळा फुलता. ह्या बघा, हैसून दिसत तुमका कृष्ण कमळ.
असा फुलला
ह्या बघा, भारी वाटतं. बरेच आहेत वरती आतमध्ये आतमध्ये, पण पण ते उन्हामुळे दिसायचे नाही.
गच्चीवरून दिसत, गच्चीवरून दिसतात ती सगळी.
वारो सुटलो हा. तर आता ही सुपारी बघलो आम्ही. त्याच्यानंतर ही एक सुपारी हा, ही लवकर धरणारी हा, म्हणजे कलाम हा. त्याच्यानंतर ह्यो चाफू हा, पिवळो चाफू नाही ह्यो,
हा, संपत.
तो पिवळो चाफो. आणि ही जास्वंद खायची हा,
ही लाला,
अं, ती सफेद खायची होती ती एकाच एकाच जास्वंदिक दोन फुलं येत ती
ती मेली, मेली आहे होती.
हय होती ना, ते माका आठवले.
आणि ह्या आहे
कृष्णकमळ
नाही ब्रह्मकमळ, ब्रह्मकमळ ते नंतर
हय एक आम्ही लावलं सुपारीचं झाड, त्याचं नाव नर्सरीमध्ये सांगल्याने विठ्ठल. त्याच्यानंतर ह्या जी बाजू का ता पारिजातक. आणि हय एक जास्वंदा, हे बघा किती छान फुल फुलला.
डबल फुल आहे आता इथून खालसून परत दाखव.
डबल डेकर म्हणतात ना, म्हणजे वर एक आणि खाली एक, डबल जास्वंद त्याचा झाड. आणि ह्यो सफेद चाफवा जो वर गेलो तो तो नुसतो ताडामाडासारखं वाढता.
हजार मोगरो पळूया
आणि ह्यो हजार मोगरो, ह्या मोगऱ्याक वास मस्त येतात. त्याची फुलं दाखव तुमका बाहेरच्या बाजूना.
चिपकली होता होते
ऐके
ताबूस कैसर त्याच्या बाजूचा नको ताबूस चुकली.
ह्या बघा, ह्याचा वास ना सुगंध दरवळता आजूबाजूक. पण ह्याचा एक लावला काय रान होता. ही आमची तुळस. हे बंगलो आम्ही दोन हजार एकवीसमध्ये घेतलेलो मे मध्ये. तेव्हा आजूबाजूक ही झाडं काहीच नव्हती, फक्त तीन कलमं होती. त्याच्यापैकी ह्या एक कलम एक वर्ष आड धरता. केदा बघा नुसता बळावला. त्याच्यानंतर आम्ही हे असे चिऱ्याची बांधकाम करून घेतलं, जेणेकरून पावसात माती वाहून जाऊ नये म्हणून. आणि प्रत्येकाक एक एक सेक्शन केलं. ही असं भगवी अबोली, त्याच्यानंतर याच्यामध्ये दोन सेक्शन आहेत. हय असा लाल जास्वंद आणि पाठीमागे गावठी माडा
लाल चाफे.
आणि हो लाल चाफो. आणि हय आमची बोरिंग हा. मस्त ते आम्ही टाकी बनवून घेतलो आणि आईंवरती लाकडाचो माच केला ना. त्याच्यानंतर पुढे ह्या बासमती ना अन्नपूर्णा,
हम्म लसणात एका एका चौकोनात
हे बघा ह्या एका बॉक्समध्ये ह्या बासमती असा, म्हणजे ह्याचा जा पान हा तर आपण तांदूळ शिजवताना कुकरामध्ये किंवा टोपामध्ये एक ह्या पान तोडून जर टाकलं तर तांदूळ खायचे पण असन ते का बासमतीचोच वास येतलो, म्हणून ते का बासमतीचा झाड म्हणतात किंवा अन्नपूर्णा म्हणतात. एक आणलेलं नर्सरीमधून, त्याची आता दोन झाली. पुढच्या सेक्शनमध्ये ह्यो गावठी माडा, हकडे ह्या बारीक लिंबाचा झाडा, एकदम छोटी म्हणजे जेवढा बोर असता त्या बोरा एवढी लिंब येते ते का ता ते काजू होतो तो मेलो. आणि ह्या दुसरा कलमाचा झाड पाठी बघला होता पहिला, ह्या दुसरा, ह्याच्यावर असंच बारीक बारीक आता अशी तोरा इल्लली. आणि आमच्या आईन त्याच्यावर मिरवेली सोडल्या ना. ते बघा ह्या बॉक्समध्ये एक कलम आणि हय अननस असत, एक दोन तीन चार पाच, एका ह्याच्यात पाच असत. चला आता पुढे जाऊया. ह्या सेक्शनमध्ये काय लावलेलं असते आई?
अळू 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 पावसाळ्यात लावला, उन्हाळ्यात नाही उन्हात.
अळू होता, अळू हां उन्हाळ्यात नसतात. ह्या एक रवला त्याच्यातला, ह्यो सेक्शन अळूच आहे, याच्यामध्ये फक्त अळू लावतो. त्याच्यानंतर पुढच्या ह्याच्यात ह्या एक नारळाचा झाड आहे, ह्या बघा, ह्या बघा ह्या जामाचा झाड आहे, सफेद जाम नाही.
हा,
ह्या कधी लावलेलो आम्ही?
त्या तेव्हाच लावलेली आहे, एकवीस बावीस मध्ये,
एकवीस बावीसमध्ये, म्हणजे जेव्हा घर घेतलं तेव्हाच लावलेलो. आणि ता आता झाड
जुलै महिन्यात लावली आहेत बावीस.
ह्या बघा मस्त अजून वर गेला, त्या बाजून दाखवतोय, त्याका फळा विली आहेत. हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आहेत आणि एकदम वरच्या टुकशेकत. ही बघा हय इथं फुललेली असत, म्हणजे त्याच्या पुढ्यातून आता जाम बाहेर येतले, सफेद जाम असत. आणि हय एक माडा, ह्यो काजू हा,
पाच किलो.
आणि हो इथून मोडलेलो, हे बघा दिसता तुमका, आमच्या पप्पांनी एका बांधल्यानी.
पाणी बांधले.
आणि निसर्गाची किमिया बघा, निसर्गाची किमिया बघा, हयसून तुटलेलो होतो, त्याची ही फांदी ही बघा बांधून ठेवलेल्यानी तो हे बघा त्याका फळा इली आहेत काजू किती होती, एक दोन तीन चार पाच असत एका फांदीक. कलामाया केदासा बघा हैसून हय ताकद बस. त्याच्यानंतर हय एक माडा गावठी आणि या तिसरा कलाम, म्हणजे जेव्हा आम्ही जागा घेतलं ही तेव्हा ही तीन कलमा होती त्याच्यात, मागे दोन दाखवले ती आणि या हेका बऱ्यापैकी इली आहेत. आणि ह्याच्यावर आमच्या आईन मिरियली सोडल्यानत. हय आमच्या पप्पांनी लिंबाचं झाड लावल्याने या, ह्या बघा अजून धरला नाही, हेका तीन वर्ष झाली, पण तिसऱ्या वर्षी धरताला असं नर्सरीवाल्यानं सांगल्यानात. आणि ही जी जागा ह्याच्यामध्ये चिना असत नाही, काय काय हा चिना,
ना ह्या हळद हे हा हळद नाही, हळद काढूची आहे सर.
ही हळद, मग हळद थंय असा या आला हळद, चिना आणि चुरण खाया,
हा आला का ह्या ना तुला नाही सर तो तो मरता म्हणून सणान बघू
हय चुरण त्याची पण आपण एक नंतर व्हिडिओ बनवूया, चिनाची एक बनवूया. म्हणजे ज्या मातीखाली कंदमूळ असता ता खणून काढूचा असता, त्याचा वरचा हिरव्या झाड मेला, खाली कंदमूळ तसाच आहे, तर ता नक्की काय आहे आणि कसा काढतात ती एक व्हिडिओ बघूया. थंय एक माड असा आणि ह्या जा कलम दाखवलाय तिसरा, त्याचे मी तुमका आंबे दाखवतोय. हे बघा घोसानं धरले आहेत, एका ह्याच्यातच पाच सात, हय एका हय दोन तीन असत आणि हय असत. हे बघा मला ताण लागली, आता ह्याच पाणी पिताय मी. आ आ धराई पाण्याची चव एक नंबर हा, कारण खाली काताळ असा आणि ह्या काताळातला शुद्ध पाणी हा, त्याच्यामुळे चव एकदम भारी लागता. हे बघा, हे तेजपत्तो हा. त्याच्यानंतर ही केळीची झाडं असत जी नऊ महिन्यात धरता केळी, आणि नऊ महिन्यात धरली पण, म्हणजे एका एक घड येऊन गेलो, आता दुसरं येऊचो हा. त्याच्यानंतर ह्या एक नारळाचं झाड हा गावठी. त्याच्यानंतर हय शेगूल असा, थांब आई माझ्यावर उडू त्याला. हे बघा शेगूल. आणि हे का आता बारीक बारीक वरती फुलं येतात, म्हणजे शेंगो येताले. ह्या पण एका वर्षापूर्वीचा झाड हा, पण मोठा झाला. आणि हा कडीपत्तो असा माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघला असतालाच, निस्त्याक बिस्त्याक बनवताना आम्ही हय किचनमध्ये बनवतो, चुलीवर बनवून कडीपत्तो हैलोच तोडतो, त्याच्यामुळे कडीपत्तो विकत आणूची गरज नाही. हा बघा, ह्या चिकवाचं झाड हा, ह्या पण दोन हजार एकवीसमध्ये लावलेलं. एका बऱ्याच वेळा चिकू आम्ही खाऊन झाले, एवढाच झाड. सर मागे आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ असतो ती बघा. ह्या घरटा, ह्या घरट्यात बुलबुल पक्ष्यान अंडी घातलेल्या आहेत. घरटा मी तसाच ठेवलो. आणि बाकी आपले माडत. हय एक कडीपत्तो आहे, ह्यो मस्त आहे. आणि ह्यो ना आम्ही अजून तोडलो, त्याच्यामुळे हिका पाना भरपूरच. हय फणस हा गावठी, ह्यो बघा, ह्यो गावठी फणस हा, म्हणजे ह्यो कुंडेत रुजलेलो. आणि हय ह्या ह्या कलामा तीन वर्षांनी धरणारा. आता ह्या वर्षी तीन वर्ष झाली आहे का, तीन चार वर्ष, आता ह्यो धरतलो. रसाळ फणस हा. आणि ह्यो माडा आमच्या आजीन दिल्या आठवण म्हणून, आजीची, आजी तर नाही आपण आजीच्या आठवणीतलो ह्यो माडा. ह्यो आणताना टवेरातसून आणलेलो, ह्यो आणताना आम्ही टवेरातसून आणलेलो, म्हणजे टवेरामध्ये आतमध्ये शेवटच्या दरवाजापासून ती पाना पुढच्या काचेक टिकलेली, एवढं लांबलचक होतं, म्हणजे जेवढी टवेरा असतात तेवढं होतो. पण आता तो किती मोठा झालो आहे बघा, एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस, चार वर्षामध्ये त्याची पानं वरती गेली आहेत ती बघा.
सावळा. त्याच्यानंतर हय भाजीची केळी आहे, म्हणजे जी केळी भाजीक वापरतात फक्त, ही भाजींची केळी. त्याच्यानंतर ह्यो पेरू हा, ह्यो माझ्या काकाच्या चेडवान दिल्यान रामेश्वरीन. बारक्या झाड होता, आता मोठा झाला, पण त्याका वाईट व्हाईट कलरचा काहीतरी लागलेला किडो असतो तो, त्याच्यामुळे ते आम्ही आता ह्यावेळी छाटलो. एकदा पेरू खाऊन झाले त्याचे. आई ये इकडे. आता ह्यो पाईप आमचं हयच येतात, त्याच्यामुळे आता ह्या बाजूच्या झाडांका इकडे दुसरो पाईप चालू करूचो लागतलो आणि तो बंद करूचो लागतलो. तर मी हैसून ह्यो चालू करतोय. चालू झालो बघा, आता ह्याच्यातून पाणी येतलं आणि तो बंद करू गयो. ह्यो धर आई, मी तो बंद करून येतोय. तर आता ह्यो हकडेचो पाईप आम्ही चालू केलं आणि हय आत्ता एक पपईचं झाड लावलेलं आहे छोटासा, जे का लवकर पपई धरतात. तर त्याका आता हय दोन पपई इले आहेत, हे बघा दिसतात, ह्यो एक आणि ह्यो एक. झाड केवढूसा बघा, म्हणजे कमी म्हणजे लवकर धरणारा पपईचं झाड आहे हा. वांढरान त्याची एक टुकशी तोडून नेली आणि बघा दिसतं हय तुटलेली, हे बघा हय सफेद सफेद आणा वांढरान तोडून नेले, नाही तर आणि धरणं होतो. पण आता त्याका कसं हय पाणी जास्त गावतं, त्याच्यामुळे पटापट धरतलो. त्याच्यानंतर ही केळी असत, जी वेलची केळी बोलतो आपण, ते बघा थंय एक घड हा, ह्यो एक हा. अजून खंय जाई
ते काय वर दोन
तो बघा अजून एक गोंतो दिसता बांधलेलो पत्र्यावर, बाजूच्या परड्यातल्या पर पत्र्यावर ह्यो एक हा.
पत्र्यावर एक
आणि अजून एक असा ते बघा लाल वाल वरती बांधलेलो, पानांमुळे दिसणार नाही. तसे आता तीन घड इलेत, तीन वेलची आहेत नाही, हा, तीन तीन वेलची आहेत एकाच जातीचे. त्याच्यामुळे ह्या ह्या सेक्शनमध्ये फक्त ही वेलची केळी असत.
एक वेलची
त्याच्यानंतर ह्या कसला आई कढीपत्त्यासारा
स्टार फुल स्टार फुल
स्टार फूल, म्हणजे त्या मुंबईत विकू घेतात हा. ह्या स्टार फुल हा अडीचशे रुपयाचा कलम आणलेला आहे आणि आता आता कधी धरतात बघूया.
अडीचशे रुपयाचा कलम.
पानं कढीपत्त्यासारी वाटतात, पण
आता पाच सहा महिने झाले.
पानं कढीपत्त्यासारी दिसतात, पण हा स्टार फूल. त्याच्यानंतर हा एक सुपारीचा झाड हा, ह्या बघा हे बघा, आता याचं पाणी घालताय ना आई, ते का काय म्हणतात आई
स्वतः फुल वेणी वेणी
त्याच्यावर ह्या आहेत मुंगळे आहेत.
आता येता वाढता
हा बघा, एका वेणी म्हणतात, लांब होता फक्त आणि त्या दिसताना पण वेणीसारख्याच दिसता.
निघता फुलता.
हे बघा, आता फुल येता. त्याच्यानंतर ह्यो एक माडा आणि ह एक पपई होतो. आता ह्यो बारको दिसता, थंय एक पपई होतो, गोल पपई. ते काय एवढे पपई आहेत
वजनान
की तो पपई वजनान मोडलो, म्हणजे त्या पपई एवढे इल्ले ते का की त्या पपईचा वजन एवढा झाला आणि तो त्या वजनान खाली इलो.
चार महिने झाले.
कांदळगावची मावशी आहे माझी, तिने एक पेरू दिले नाही. हो बघा, ह्या परड्या ह्याच्यात लावलं गोल अळ्यात कलामादा लवकर धरणारो पेरू. तो आता किती दिवसात धरता तो बघूया आणि नंतर त्याचे पण व्हिडिओ काढूया. त्याच्यानंतर हय ह्या आवळा असा, त्याची आता पानं सुकली आहेत, पावसाळ्यात परत येतली. तर आपण कलामाचा. त्याच्यानंतर हय तुमका अननस दिसत असत, ह्या बघा धरलेला हय का, आणि त्याच्यात ह्या लाल लाल दिसता. आता अजून एक येता आणि थकडे आता नंतर दाखवते. आता बघा, म्हणजे तीन अननसा धरली आहेत. तर ती मे पर्यंत होतली, म्हणजे आम्ही पुन्हा मे मध्ये येतलो तेव्हा ती खाऊक गावतली.
कलरची जास्त
हे बघा, हा एक पिंक कलरची जास्वंद असा, पण ती कुंड्यातच लावल्या ना, अजून जमिनीत नाही लावल्या ना, त्याका जमिनीत लावचा. आणि ह एक कोरफड असा, आयुर्वेदिक झाडं लावल्यानं बाकी सगळी असत.
मी खो
ही घावमारी आहे ना, ही बघा, ही घावमारी म्हणजे हे ही कशावर उपयोग होता ह्याचो?
हा खड्यावर
मुतखड्यावर उपयोग होता ह्या घावमारीचो. ह्याचा जर झाड लावचा असला तर ह्या एक पान तोडायचा आणि फक्त पान रुजत घालायचा मातीयेत, का त्याचे जे बारीक बाजू बाजूसून ब्रँच दिसतात तुमका, माझा नख फिरता, थंयसून त्याका मुळा येतली आणि परत त्याचा झाड तयार होतला. म्हणजे ह्याच्यासाठी फांदी लावची गरज नाही, फक्त पान लावला तरी पण घावमारीचा झाड तयार होतला. त्याच्यानंतर हय एक माडा जो माझ्या मित्रांनी दिल्यान ऐरोलीच्या, तो बघा, बघा हय एक माडा, हे पप्पांचे मित्र असत चिंदरकर, त्यांनी दिल्यानी. बघा किती उंच गेलो हा. आणि पाठीमागे अडुळसो, खय अडुळसो आई,
बघ तिकडे पाना
त्यामुळे तुमका हैसूनच पानं दाखवते. ती लाल लाल पानं दिसतात ती अडुळशाची. हय झाडा खोकल्यासाठी त्याचा उपयोग होता पानांचो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आईन टपान गवती चहा लावल्या ना, चाय करताना ती चार त्याचे कांडे टाकले तर चाय छान होता. त्याच्यानंतर हा कसला झाड आई?
मेको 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 ते डोक्यावर तेल वगैरे तेलात असता तो.
मेको म्हणजे काय करतात?
डोक्यावर तेल घालतं, त्या तेलात मेको घालतं,
तेलात मेको घालतात. ता ह्या झाड ही पानं घालतात.
पाना घालतात हा, ते उकळवून. हम्म.
काय करतात ते उकळवायचे.
म्हणजे ते का रोपिलेत.
मेको म्हणजे ह्या पण आयुर्वेदिक आहे.
ह्या सफेद फुल, सफेद या जास्वंद.
सफेद जास्वंद, जास्वंदी बरेच लावलास.
हम्म. फुल फुललेला काल.
या बघा डबल जास्वंद, डबल डेकर म्हणजे ते का खाली वसा आणि वर वसा. नॉर्मल हय तागातच असतात, हीच पाच पानं असतात, पण हैसून अजून एक ब्रांच बाहेर येऊन अजून एक पुढे जास्वंद इल्लेला असा. आता ह्या बघा आमचं अननस. अननस जर लावलास खय तर त्याका ऊन लागतं आणि उन्हामुळे अननस धरतात. जर सावलीत लावलास तर आता कधीच येऊचा नाही, खूप वर्ष लागतात येऊ. पण उन्हात लावलास तर पटकन येतात. आता हेका मस्त ऊन गावता, त्याच्यामुळे तीनव पटापट इली आहेत. आणि ह्यो सफेद चाफवा सात ह्यो बघा, उन्हामुळे समाधान नाही.
फुल दाखवता बघ, पडलेला फुल.
ह्या बघा फुल पडला, वरचा तोडूचीच गरज नाही. हा बघा सफेद चाफो आणि ही अबोली. या शोचा झाडा बकरी म्हणतात का? बकरी नाही,
बकरी सारख्याच
बकरी सारख्या, बकरी पालक खाता असं म्हणतात. आणि ही मगाशी तुमका दाखवली ती पोपळ. हे दोन आम्ही हे दोन आम्ही नर्सरीतून आणलेलो, लवकर धरणारे. आणि हय आपली वेल मोगऱ्याची, सफेद कृष्ण कमळाची आणि पाठीमागे आधी निळ्या कृष्ण कमळाची. तर ह्यो असा आमचो बंगलो आणि बंगल्याच्या आजूबाजूचा परिसर. तर आजची ही जी व्हिडिओ होती ती आमच्या बंगल्याच्या आजूबाजू जे आम्ही झाडं लावलो पप्पांनी, तर आमचे पप्पा ह्या झाडांची खूप काळजी घेतात. म्हणजे एक दिवस आड ते पाणी देतलेच देतले. ते का खत खत कसा असता, खताची जर व्हिडिओ तुमका बघूची असतात तर एक व्हिडिओ मी एक खयची तरी एक व्हिडिओ असा चॅनलवर आपल्या, त्याच्यामध्ये मी खत कसा बनवतो तर आपण दाखवलेला असं आहे. म्हणजे घरामध्ये जा आपला कांदे टमाटे किंवा जा भाजीचा वेस्टेज असता अन्नाचा, त्या एका ड्रमामध्ये साठवून त्याच्यामध्ये दुसरी माती ॲड करून त्याचा परत चार पाच महिन्यांनी खत होता ता खत नैसर्गिक खत तर आम्ही या सगळ्या झाडांका देतो आणि केमिकल विरहित फळा खातो. त्याच्यामुळे ह्या झाडांची काळजी आमचे आई पप्पा घेत असतात. आणि आता जे तुमका मी केळीचे घड दाखवले तीन वेलची केळी असत. किती महिन्यात अजून किती किती लागतले ते का महिने?
ह्यो आता पिकतलो आठवड्यात.
तो बघा वरती लाल लाल दिसता. होय, ह्यो बघा किती एका आठवड्यात पिकतलं आणि त्याच्यानंतर अजून दोन महिन्यात बाकीचे दोन पिकतले.
आठवड्यात पिकवणार.
तर केळी खाऊक नक्की यावा. ही व्हिडिओ तुमका कशी वाटली माका कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडली असत तर व्हिडिओ एक लाईक नक्की द्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय.